नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मृत्यूची सुरुवात तुमच्या पायांवरून होते. या तीन गोष्टी आता खाण्यास सुरुवात करा. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की म्हातारपण आधी चेहऱ्यावर नाही तर पायांवर येते आणि म्हणूनच शास्त्रज्ञांनी म्हटले आहे की मृत्यू तुमच्या पायापासून सुरू होतो. म्हणजेच पायांची कमजोरी हा मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू आहे. पण काळजी करू नका, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा तीन चमत्कारिक गोष्टी समजतील की जर तुम्ही आजपासून खाणे सुरू केले तर तुमचे पायच मजबूत होणार नाही तर तुमचे शरीर अनेक वर्षे तरुण वाटेल. तर चला सुरुवात करूया. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप उत्साही असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. मृत्यूची सुरुवात पायांपासून होते असे का म्हटले जाते? तर मित्रांनो, वयाच्या साठ सत्तराव्या वर्षी डॉक्टर तेच पुन्हा पुन्हा सांगतात, जर तुमचे पाय मजबूत असतील तर तुम्ही दीर्घ आयुष्य जगाल. आपले संपूर्ण शरीर एका इमारतीसारखे आहे आणि त्याचे पाय पाय कमकुवत होणे, चालण्यात अडचण येणे, संतुलन बिघडणे, वारंवार पडणे, स्नायू वितळणे, श्वासोच्छवास वाढणे आणि हृदयाच्या समस्या सर्व काही येथूनच सुरू होते. जगातील अनेक स्रोतांनी अहवाल दिला आहे की ज्यांचे पाय कमकुवत आहेत अशा वृद्धांचे वय पाच ते दहा वर्षांनी कमी होते. कारण पाय कमकुवत आहेत म्हणजे शरीराच्या प्रत्येक भागात रक्तपरिसंचरण कमकुवत आहे, स्नायूंची ताकद कमी होते, हृदय आणि फुफ्फुसांचे कार्य मंद होते. म्हणूनच त्याला weak legs equal weak life म्हणतात. पाय कमकुवत का होऊ लागतात याची सात प्रमुख कारणे आहेत. प्रथम क्रमांकाच्या प्रथिनांचा अभाव. वृद्धापकाळात स्नायू वेगाने तुटतात. जे लोक प्रथिने खात नाहीत त्यांचे पाय पटकन प्रतिसाद देऊ लागतात. क्रमांक दोन, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीची कमतरता. हाडे पोकळ होणे, वेदना होणे, गुडघ्यांना सूज येणे हे सर्व यामुळे होते. क्रमांक तीन, कमी चालत जा. जसजसे लोकांचे वय वाढते तसतशी त्यांची हालचाल कमी होत जाते, पण ही सर्वात मोठी कमतरता आहे. क्रमांक चार, रक्तक्षय. कमी एच पी म्हणजे कमी ऊर्जा. सर्व शक्ती पायांतून येते. पाचवा क्रमांक, थायरॉइड साखर. या दोन्हींमध्ये स्नायू खूप लवकर कमकुवत होतात.
सहावा क्रमांक, गुडघ्यांचा घर्षक अस्थिसंधिवात. सत्तर टक्के प्रौढांना या आजाराचा त्रास होतो. क्रमांक सात, हे चुकीचे अन्न आहे. भात, मिठाई, मीठ, तळलेले भात हे सर्व पायांना सूज आणि अशक्तपणा वाढवतात. भाग तीन, एका पायाला मृत्यूपासून वाचवणाऱ्या तीन गोष्टी. सर्वात महत्त्वाचा भाग, या तीन गोष्टी लगेच खाण्यास सुरुवात करा. ह्यामुळे पायांची कमजोरी मुळापासून संपते. नंबर एक, पायांच्या स्नायूंचे सर्वात स्वस्त इंधन. चणा हे एक सुपरफूड आहे ज्याची शिफारस डॉक्टर, वैद्य आणि व्यायामशाळा प्रशिक्षक करतात. चणे पायांसाठी चमत्कार का आहे? कारण त्यात वीस टक्केपेक्षा जास्त प्रथिने असतात, भरपूर लोह, रक्तस्राव दूर होतो, मॅग्नेशियम स्नायू बळकट करणे, यामुळे वेदना आणि जळजळ कमी होते. जगभरातील स्रोतांचे म्हणणे आहे की दररोज पन्नास ते सत्तर ग्रॅम चणे खाल्ल्याने स्नायू चाळीस टक्के मजबूत होतात. कसे खायचे? सकाळी भिजवलेले चणे दुपारच्या सॅलडमध्ये किंवा भाजलेले चणे. वृद्ध लोक चण्याचे सूप देखील घेऊ शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करण्याचे सुनिश्चित करा. तर कोणी खाऊ नये? जे जास्त वायू उत्पन्न करतात ते भिजवलेल्या चण्याचे प्रमाण कमी ठेवतात. क्रमांक दोन, तीळ. पायांचे हाडे कॅल्शियम बूस्टर. तिळामध्ये दुधात जितके कॅल्शियम नसते तितकेच कॅल्शियम असते. पायांसाठी तीळ का आवश्यक आहे? कॅल्शियम पुनर्भरण, गुडघ्यांच्या वेदनेत आराम, स्नायू थकवा दूर करते. जीवनसत्व बी सिक्स सांधे निरोगी, चरबी चिकटवणे. जपान आणि कोरियामधील वृद्ध लोक दररोज तीळ खातात आणि जगात नव्वद वर्षापेक्षा जास्त वयापर्यंत जगणारे लोक सर्वाधिक आहेत. कसे खायचे? एक चमचा हळद, एक चमचा दही, एक चमचा मध आणि एक चमचा काळी मिरी पावडर. कोणी खाऊ नये? ज्यांना लो बीपीची समस्या आहे ते थोडी रक्कम ठेवतात. क्रमांक तीन, मुगडाळ. वृद्धांच्या स्नायूंचे सर्वात हलके प्रथिने. मुगडाळ ही सोनेरी प्रथिने म्हणून ओळखली जाते. हे पोट लिव ओव्हरलोड करत नाही, परंतु शरीराला भरपूर ऊर्जा देते. पाय उच्च प्रथिने स्नायू बळकट करणे, पोटॅशियम जळजळ आणि वेदना कमी करणे.
फायबर, रक्तातील साखरेचे नियंत्रण, लोह, पायांमधील ऊर्जा यासाठी मूगडाळीचे फायदे. वयाच्या सत्तराव्या वर्षानंतर डॉक्टर बहुतेक वेळा या स्पंदनाचा सल्ला देतात. कसे खायचे? मुगडाळ खिचडी, मुगडाळ सूप, मुगडाळ चिला. अंकुरलेले शेंगदाणे कोणी खाऊ नये. काही अडचण नाही. हे सर्व वयोगटातील लोकांसाठी सुरक्षित आहे. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. भाग चार, पाय बळकट करण्यासाठी पाच आवश्यक नियम. या गोष्टी खाताना या नियमांचे पालन करा. तुमचे पाय लोखंडासारखे मजबूत असतील. दररोज पंधरा मिनिटे सूर्यप्रकाश. व्हिटॅमिन डीचा योग्य वापर कॅल्शियमच्या बरोबरीचा असतो. तसे न केल्यास हाडे तुटतात. क्रमांक दोन, दररोज वीस मिनिटे चालणे. चालणे समान पाय जीवन विमा. मजबूत पाय असलेले वृद्ध दहा वर्षापेक्षा मोठे असल्याचे आढळून आले आहे. तिसरा क्रमांक, दिवसातून दोनदा हलके स्ट्रेचिंग, हॅमस्ट्रिंग स्ट्रेच, पोटाचं स्ट्रेच, टाच उचलणे हे तीन व्यायाम पाय तरुण ठेवतात. चौथा, मीठ, साखर आणि तांदूळ कमी करा. यामुळे पायांमध्ये सूज आणि पाणी साठून राहते. दिवसातून कमीत कमी तीन लिटर पाणी प्या. पंचवीस टक्के वृद्धांमध्ये पायांमध्ये वेदना केवळ निर्जलीकरणामुळे होते. तुम्ही अजूनही या चिन्हाकडे दुर्लक्ष करत असाल तर पाचवा भाग, सावध राहा. जर तुम्हाला तुमच्या शरीरात ही सात चिन्हे दिसली तर समजून घ्या की पाय धोक्यात आहे. वेगाने चालताना थकवा, पायऱ्या चढताना वेदना, टाचांच्या नितंबावर ताण, पायांमध्ये कळकळ, रात्री पाय कडक होणे, वारंवार चक्कर येणे, बसल्यापासून उठण्यात अडचण ही चिन्हे दर्शवतात की शरीराची ऊर्जा आधी पायांमधून कमी होत आहे. मित्रांनो, जर व्हिडिओमध्ये दिलेली माहिती उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओ शक्य तितका शेअर करा. भाग सहा, वृद्धांसाठी चोवीस तासांची पाय बळकट करण्याची एक सोपी योजना. सकाळचे ओले चणे, दहा मिनिटे सूर्यप्रकाश, दहा मिनिटे. दुपारी मूग डाळीचे कोशिंबीर ताणणे, पंधरा मिनिटे हलके चालणे. संध्याकाळचे तिलक गुना लाडू, टाचांचे पंजे उचलण्याचा व्यायाम, रात्रीचे हलके जेवण. पाच मिनिटे दिवसभरात दोन ते तीन ग्लास पाण्याची मालिश करा.
मित्रांनो, आपले शरीर ही देवाची सर्वात मोठी देणगी आहे आणि त्याचा पाया पाय आहे. जर तुम्ही तुमचे पाय एकत्र जोडले तर आयुष्य खूप लहान आणि कठीण होते. त्यामुळे उशीर करू नका. आज या तीन गोष्टींपासून सुरुवात करूया. चणे, मसूर आणि सोयाबीन. तुम्हाला असे वाटेल की तुमची पावले पुन्हा मजबूत होत आहे, चालण्याचा आत्मविश्वास वाढत आहे आणि तुमचे वय हळूहळू वाढत आहे. मला आशा आहे की तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा. आपल्या कुटुंब आणि मित्रांसह सामायिक करण्याचे सुनिश्चित करा. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हाईप करा. मी तुम्हाला उद्या एका नवीन व्हिडिओसह भेटेन. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा. आभारी आहे.